जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्र प्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
खाली बसा ना, कोण आहे? बसा ना खाली जरा.
बराच वेळ आपण थांबला त्याच्याबद्दल पहिली दिलगिरी व्यक्त करतो, कारण आता दिवस थोडे राहिले. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना मॅन्डेटरी ओव्हर, आता मारायचे ते चौकार आणि षटकार मारायचे आणि रन्स तर माझे झालेलेच आहेत. फक्त 23 तारखेला विजय जाहीर व्हायचा आहे, काय हो की नाही? पहिला प्रथम मी पवनला धन्यवाद देतो. पवन इकडे या. याला म्हणतात निष्ठा. लढ म्हटलं तर लढायचा, हा म्हटलं तर आदेश. माणिकराव, ज्या वेळेला आपलं ठरलं की नाही आपल्याला माणिकरावांना इकडनं आमदार करायचंय, नाही तर पवनला मी उमेदवारी दिली होती, तर आता माणिकरावांची जबाबदारी माझ्यावरती आणि पवनची जबाबदारी तुमच्यावर. नाही आता उलट करूया, पवनची जबाबदारी तुमच्यावर आणि माणिक नाही, पवनची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे. पवन, तुम्हाला मी असंच वाऱ्यावरती सोडणार नाही, नाव पवन असलं तरी तुमची काळजी मी पूर्णपणे घेईन, तुम्ही काय त्याची चिंता करू नका. हा, धन्यवाद. आज दिवसभरामध्ये 5 एक सभा आहे. बरं, पंचायत अशी होते ना की एकदा बोलायला लागलं की यांचं सगळ्यांचं पाप हातभर निघतं बाहेर, ते वीजभरामध्ये बसवता येत नाही, कारण जर का फाडायचं तर कसं हातभर फाडलं पाहिजे. आणि इकडे पहिल्या प्रथम मला असं वाटतं ठाकरेंच्या प्रचाराला ठाकरे आले, आणि दुसरी गंमत म्हणजे ठाकरेंबरोबर ज्याने गद्दारी केली त्याला पाडायला दुसरे ठाकरे उभे राहिले. पाडणार की नाही? आणि असा पाडला पाहिजे की माज उतरला पाहिजे. आजपर्यंत स्वतः फक्त स्वतः पुरतंच राजकारण केलं, माझ्याशिवाय दुसरीकडे आमदार येताच कामा नये हे आम्हाला उशिरा कळलं.
आनंद हो असं जरासं.
स्वतः यायचं आणि बाकीचे पाडापाडी करायची, आता यालाच पाडायचं.
कारण एक शिवसैनिक म्हटल्यानंतर
तर बोलत काही व्हायरल आमच्या ग्रुपवर नाही आला आणि
एक वेगळेपण असतं, हिंमत आहे, विश्वास आहे, नीतिमत्ता असते, चारित्र्य असतं.
आता वाटत नाही का तुम्हाला मी करत असं म्हणून?
या सगळ्यावरती यांनी गोळा फिरवला.
मग असं
गद्दारी फक्त उद्धव ठाकरेशी केली नाही, शिवसेनेशी केली, तुमच्या बरोबर केली, बंजारा समाजाबरोबर केली. आणि पुन्हा हे टिकोजीराव मत मागायला मोकळे. म्हणजे मला लाज वाटत होती त्या काळामध्ये ज्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती झाले होते आणि हे आरोप झाल्यानंतर ते चौकशी होईपर्यंत मी बाजूला त्याला बसूच शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानणारे आपण सगळे हे एवढे घाणेरडे आरोप झाल्यानंतर चौकशी करायची नाही.
व्हिडिओ दे ना उद्धव ठाकरे.
जर पाप केलं नाही ना तर चौकशी होऊ दे ना. पण तेव्हा हे मिंदे माझ्या मागे लागले होते, नाही नाही आपला आहे, आपला आहे, आपला आहे.
अरे फॅक्ट चेक करताना बातमी लागली ना,
म्हटलं आपला असला तरी त्यांनी जर गुन्हा केला असेल तर गुन्हा एवढा वाईट आहे, म्हणजे मी नाही हे सहन करू शकत, म्हणून काढून टाकला मंत्रिमंडळातून.
बातमी लागली ना पण
मग त्याच्यानंतर ते मिंदे आणि कंपनीने
त्यांना नाही टाकलं, दुसरं कोणीतरी.
यांना साफ करण्यासाठी गद्दारी करून सरकार पाडलं. आणि मला आश्चर्य वाटतंय भाजपाचं पण, म्हणजे आता मोदी इकडे आले की नाही प्रचाराला कल्पना नाही. आले होते, येतील आणि ते जरा मांडीवरती पण घेतील. कारण कर्नाटकामध्ये तिथे असाच एक माणूस आहे, प्रज्वल रेवण्णा, नाव ऐकलं ना, अगदी हजारो महिलांची त्यांनी आयुष्य उद्ध्वस्त केली. मोदीजी तेव्हा लोकसभेला तिकडे गेले होते आणि त्यांनी सांगितलं की प्रज्वल रेवण्णाचे हात बळकट करा. कशाला? महिलांवरती अत्याचार करा, यांचे हात बळकट करा म्हणजे आणखी अत्याचार करेल. हे असं दळबदरी आमचं हिंदुत्व नाही. आमचं हिंदुत्व स्वच्छ आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं तेच आमचं हिंदुत्व आहे. आणि मी समाजाशी गद्दारी केली एवढ्यासाठी बोलतोय की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, मधल्या काळामध्ये बातम्या आल्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या, या मतदारसंघात आहे पोहोचले की नाही. मुंबईच्या जवळ महाराष्ट्र सरकारने सेवालाल महाराज संस्थेला मुंबईत एक जमीन दिली होती, सेवालाल महाराजांसाठी, माझ्या बंजारा समाजासाठी. ती जमीन सुद्धा यांनी हडपली,
मला ते उद्धव ठाकरेची वणीमध्ये बॅग चेक
ही जमीन पण हडपली. मग कुठे तुमची भक्ती? कशाला तुम्ही करता सेवालाल महाराजांचं गुणगान?
व्हिडिओ बघ ना थोडा तुमच्याकडे आला त्याचा व्हिडिओ आहे का आपल्याकडे?
नाव महाराजांचं पण ढापायचं यांनी. आणि मग तिथल्या संस्थेने तक्रार केल्यानंतर मग यांनी सांगितलं असं काही नाही, ज्याला पाहिजे त्यांनी घेऊन टाका.
थोडा दे ना, तो TV9ला कसं दिलं मग? TV9ला बातमी लागली ना.
मग हे तुला माहिती होतं तर आधी लुडबुड केलीस का?
हो ना,
आता आपलं सरकार आल्यानंतर मी पहिली ती चौकशी करणार आहे, पहिली चौकशी ती करणार.
तिथं दिलं ग्रुपवर व्हायरल होऊ द्या
कारण इकडचा बंजारा समाज आहे, गोरगरीब आहे, त्याला काही कळत नाही.
थोडा एक चक्कर तर
त्याला असं वाटतं की हा आपला मसीहा आहे.
ऑफिसमधून माझ्या.
अरे मसीहा असल्याचं दाखवतोय, पण तुमचा दुरुपयोग करून स्वतःच्या चुंबड्या भरतोय, हे लक्षात घ्या जरा. अशी लोकही, अरे ज्यांनी ज्या शिवसेनेने याला 10 वर्ष मंत्री केला तो शिवसेनेशी गद्दारी करू शकतो, शिवसेना नावाच्या आईशी गद्दारी करतो, तो समाजाशी गद्दारी नाही करू शकत. केलीच त्यांनी गद्दारी. बरं, 10 वर्ष जवळपास मंत्री होते ना, काय केलं तुमच्या या वॉर्डामध्ये? काय केलं सांगा? काय एकाचं तरी आज काम केलं असेल मला हात वर करून सांगा. हो, आमचं काम केलं, मला नोकरी लावली, मला पाणी दिलं, रस्त्याची कामं केली, MIDC आणली, रोजगार आणला. मग मंत्रीपद उभवलं कशाला? 2.5 वर्ष तर मीच मुख्यमंत्री होतो. करोनाचा काळ होता, पण करोनाच्या काळात सुद्धा काही विकासाची कामं आपण अडवली नव्हती. अनेक कामं आज जे बोंबलत आहे की हे म्हणे स्थगिती सरकार होतं, जर का मी स्थगिती देऊन अडवून बसलो असतो तर अनेक कामं आपलं सरकार पाडल्यानंतर ज्याची उद्घाटन दणादणा केली ती कामच झाली नसती. मग मी स्वतः मुख्यमंत्री असताना आणि हा मंत्री असताना आपल्या वॉर्डामध्ये चांगलं एखादं तरी काम याने माझ्याकडे करून का घेऊ शकला नाही? याचं काय उत्तर तुम्ही जनतेला देताय? काय तुम्हाला काय वाटेल की अहो तुम्ही सांगते पण तुम्ही 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता. होतोच ना मी, पण 2.5 वर्षामध्ये हा माझा सहकारी होता, हा सहकारी होता. अनेक जण जसे माझे बाकीचे सहकारी होते, अगदी काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, करोना काळात सुद्धा त्यांनी त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये कामं करून घेतली.
दादा दादा ते व्हिडिओ आहे का व्हिडिओ
जे आपलं सरकार पाडल्यानंतर या मिंध्यांनी तिथला निधीच थांबवून टाकला.
TV9ला लाग देऊन टाक.
मग इकडे सुद्धा भरपूर प्रमाणात निधी दिले, गेले कुठे?
मुंबईवरून टाका का?
गेले कुठे पैसे? मग आता त्या पैशाची पोती उघडी होती. आता कदाचित असं म्हणतात की पैसा वाटप होईल, पण तुम्ही तुमचं आयुष्य विकणार आहात का? तुम्ही तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य विकणार आहात का? बाकी बोलायला काय जाते की आम्ही या करून त्या करू. कदाचित इकडे मोदी पण येतील, शहा पण येतील. मी प्रत्येक सभेत मुद्दामून हा मुद्दा घेतोय. याचं कारण ज्या मुद्द्याचा, ज्या विषयाशी महाराष्ट्राच्या निवडणुकीशी संबंध नाही तरी देखील ते वारंवार आणताय. मग मला वारंवार सांगावं लागतंय की या मुद्द्याचा या महाराष्ट्राच्या निवडणुकीशी संबंधच नाहीये. अमित शहा गेल्या एक 2-3 दिवसापूर्वी आले होते पलीकडे, मला वाटतं मलकापूर वगैरे असेल, कालच आले असतील तेव्हा, आणि त्यांनी मला आव्हान दिलं की जे 370 कलम काश्मीरमधलं हटवलं त्याला विरोध करणारे काँग्रेस बरोबर उद्धव ठाकरे बसताय, हो बसतोय ना. पण 370 कलम हटवताना उद्धव ठाकरे तुमच्या बरोबर होता तरी सुद्धा तुम्ही त्याला फसवला, हे तुम्ही का नाही सांगत? मला काँग्रेस बरोबर बसायला भाग तुम्ही पाडलं. 370 कलम हटवताना पाठिंबा देणाऱ्या शिवसेनेला सुद्धा तुम्ही हटवून टाकलं. मग तुम्हाला धडा शिकवण्यासाठी मी काँग्रेस सोबत आलेलो आहे. जा काय करायचंय करा. आणि तुम्ही इकडे येऊन 370 कलमची टिमकी वाजवता, आम्ही तुम्हाला सोबत दिलीच तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही बरोबर केले आमचं म्हणणं आहे. पण आज इथे जो काही शेतकरी आलेला आहे, किती शेतकरी आहेत? आहेत सगळे आनंदात असणारे बाबा नो. अरे सोयाबीनला भाव नाहीये ना. आपल्या काळात किती होता, आता किती आहे? कापूस, पीक विमा, आपत्तीत मदत, रोजगार, पिण्याचं पाणी. अरे पण 370 कलम हटवलं ना. हा, मग केवढं मोठं काम आम्ही केलं. हे नाही मिळालं तर मरू शेतकरी आत्महत्या थांबले, मरू दे ना. 370 कलम हटवलंय ना. आहे का 370 कलमाचा आपल्या महाराष्ट्राशी आणि तुमच्याशी काही संबंध? आपल्या देशाची अलबत आहे. काश्मीर, जम्मू काश्मीर हे आपल्या देशाचा अविभाज्य घटक आहे हे मान्यच आहे. पण 370 कलम काढल्यानंतर अदानी खेरीज किती जणांनी, देशातल्या किती जणांनी काश्मीरमध्ये जमीन विकत घेतल्या हे पहिलं अमित शहा तुम्ही लिस्ट लिहून सांगा. आणि 370 कलम तुम्ही आता काढलं, ज्या वेळेला काश्मीरमध्ये हिंदू पंडितांवरती अत्याचार होत होते, हिंसा होत होती, हजारो हिंदू पंडित आपली राहती घर सोडून आपल्या देशामध्ये निर्वासितासारखे देशभर पसरत होते, तेव्हा अमित शहा नावाची व्यक्ती या भूतलावरती आहे, नरेंद्र मोदी नावाची व्यक्ती या देशामध्ये राहते हे कोणालाही माहिती नव्हतं. तेव्हा फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काश्मीरी पंडितांना महाराष्ट्रामध्ये आश्रय दिला. तुम्ही काय सांगता आम्हाला 370 कलम?
थोडा एक मदत हवी.
आजची निवडणूक ही माझ्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे.
बॅग चेक झाली.
आजची निवडणूक
TV9ला बातमी चालली ती.
ही माझ्या महाराष्ट्राच्या रक्षणाची आहे.
चेक केलं त्याच्यात गैर काही नाही.
आज जर का चुकलो आपण तर हे संपूर्ण महाराष्ट्र गुजरातला विकून टाकतील.
उद्धव ठाकरेच्या बॅगची तपासणी झाली.
मी मगाच्या सभेमध्ये जे बोललो तर काय झालं, आजपर्यंत पहिल्या प्रथम म्हणजे माझी ना नाहीये त्याला, अजिबात नाही.
फोटो वगैरे
आता सुद्धा कोणाला येऊन तपासत असेल तर तपासा.
बसा ना, बसा ना.
हेलिकॉप्टर मधून उतरल्यानंतर हे असे 8-10 जण उभे, म्हटलं काय नाही तुमच्या बॅगा तपासायचे, म्हटलं तपासा.
टाका ना.
मी तो व्हिडिओ केलाय. म्हटलं माझं जे काय तपासायचं तपासा, त्या बॅगेत आणखी काय काय ते पण तपासा.
Okay sir.
पण म्हटलं तुम्ही मोदींची बॅग तपासली का? शहांची बॅग तपासता, मिंद्याची बॅग तपासता, गुलाबी जॅकेटची तपासता, मग तिसरा कोण राहिला? टरबूज. बघा हे असं आहे, निवडणूक आयोगाने माझं शिवसेना नाव हे दुसऱ्याला दिल्यानंतर तुम्ही ज्याच्यामुळे ते दिलं गेलं त्याचं नाव तुम्ही टरबूज ठेवून टाकलं, मग त्यांची बॅग तपासायची की नाही?
उद्धव ठाकरेंनी स्वतः ट्विट केलाय म्हणतो, मी कलेक्टर सोबत बोललोय.
मग मला त्यांनी कानात सांगितलं, साहेब खरं सांगू, मोदी आणि शहा आले होती बॅग नाही तपासायची, जाताना बॅग तपासायची, कारण इकडे येतात आणि महाराष्ट्र लुटून नेतात, तर जाताना बॅग त्यांची तपासा. पण आज मी जाहीर करतोय, माझी बॅग तपासायची तेवढ्या वेळ तपासा, पण मोदी, शहा, देवेंद्र, अजित पवार, मिंदे यांच्या देखील बॅगा तपासल्या गेल्याच पाहिजे.
तर उद्धव ठाकरेंनी स्वतः ट्विट केलाय म्हणतो, मी कलेक्टर सोबत बोललो, माझ्याकडून देतो म्हणतो.
ही आमची लोकशाही आहे.
तो देणार आहे, तो देणार आहे मला कलेक्टर.
आणि तुम्ही मी आल्यानंतर जसे तपासणीसाठी उभे होतात, तसं मोदी, शहा आणि मिंदे आल्यानंतर सॅल्यूट मारून उभे राहता कामा नये.
परंतु उद्धव ठाकरेंनी ट्विट केलेला आहे.
जसा मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला फिरतोय त्यांचा नेता म्हणून, तसेच ते जर का भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला फिरणार असतील तर ते त्यावेळेला पंतप्रधान नाही, ते भाजपचे स्टार प्रचारक आहेत.
सरांचा फोन होता, सरांचा
त्यांना जो न्याय आहे तोच मला आणि मला जो न्याय आहे तोच त्यांना न्याय आणि कायदा हा लागलाच पाहिजे.
उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेला आहे.
माझे शिवसैनिक मोदी, शहा, मिंदे आणि यांची बॅग तपासतील तेव्हा पोलिसांनी मध्ये नाही यायचं.
कलेक्टर साहेबांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंनी ट्विट केलेला आहे. आवाज येतोय का माझा?
आपण व्हिडिओ गेल्या लोकसभेला पाहिले, मिंदेच्या हेलिकॉप्टरमधून बॅगा मागून बॅगा उचलल्या, काही केलं नाही पोलिसांनी आणि यंत्रणेने. निवडणूक आयोग सुद्धा झोपतो तिकडे. म्हणजे आमच्या डोळ्यादेखत बॅगा भरून चाललेल्या आहेत आणि म्हणतात नाही माझे कपडे होते. अरे कपडे एवढे किती वेळा घालतोस, एवढे कपडे? म्हणजे कारभार उघडा, सगळा भ्रष्टाचाराने बरबटलेला. पण कपड्यांच्या बॅगा किती, काय होतं त्या बॅगेमध्ये? आता सुद्धा जे काय माझ्या कानावर येते, अरे काल त्या सांगोलामध्ये गेलो होतो, हा त्याला आडवा करायला.
बोल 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 बोल, अरे बोल ना
गेल्या आठवड्यात म्हणजे दिवाळीच्या सुमारास एक गाडी पकडली, असं म्हणतात की ती त्याची होती.
दादा. मला ते व्हिडिओ व्हायरल झाला, TV9ला बातमी लागली आहे.
रक्कम जाहीर झाली किती?
उद्धव ठाकरेची बॅग, उद्धव ठाकरेची बॅग चेक झालेली आहे.
5 कोटी. आणि काही लोक त्याच्यात तिथे होती, ते म्हणाले 5 कोटी नव्हते, किमान 20 ते 25 कोटी होते.
मग TV9ला बातमी लागली म्हणलं,
मग हे सगळं जातंय. काही काही वेळेला तर अगदी यंत्रणेच्या गाड्यातनं पैसे जातात अशी माहिती आहे, खरं खोटं यंत्रणाच जाणे.
TV9ला बातमी लागली म्हणलं.
पण आम्हाला तुम्ही कायद्याची चौकट दाखवत आहे, आम्हाला तुम्ही कायद्याचा बडगा दाखवत आहे, हे एकतर्फी आम्ही चालू देणार नाही, अजिबात नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सुद्धा सांगतोय, तुम्हाला सुद्धा कुठे जर का अडवलं आणि तुमच्या बॅगा वगैरे उघडायला लावल्या तर त्या अधिकाऱ्याचं सुद्धा ओळखपत्र तुम्हाला तपासण्याचा अधिकार आहे. मुंबईत काही महिलांनी मला तक्रार केली की आमच्या पर्स उघडून बघताय, तुम्ही सुद्धा त्यांची खिशामध्ये पैशाची पाकिटं उघडून बघा.
कनेक्ट टाकले चालू नाही व्हायला लागली.
नोकरीला कधी लागला, तुझा जन्माचा दाखला दे, तुझं सर्टिफिकेट दे, कुठपर्यंत शिकला, राहतोस कुठे, हे सगळं तुम्ही बघा. आणि हा अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला सुद्धा आहे. मतदार हा सर्वोच्च असतो, मतदार सरकार ठरवतो, तर यांची तपासणी करायला काही मतदाराला अधिकार नाही? हा अधिकार आहे. आणि मोदी शहा याला मी सांगतोय की तुम्ही इथे येऊन वेडीवाकडी काही आव्हानं द्यायचं फंदात पडू नका. इकडे माझ्या शेतकऱ्याला सोयाबीनला भाव नाही म्हणून तो ओरडतोय, कापसाची खरेदी अजून सुरू होते नाही होत, भाव मिळत नाही, पीक विम्याचा तर पत्ता नाही, सगळी कामं अडकलेली आहेत. नुसतं लाडकी बहीण लाडकी बहीण, अरे त्या माता भगिनी आमच्याच आहेत, त्या काय गुजरातवरून नाही आता आलेल्या, त्या काय गुजरातवरून नाही आल्या. आणि त्यांना तुम्ही जे पैसे देताय हे तुम्ही लुटलेल्या पैशातले देत नाही, तुम्ही यांचेच पैसे देताय सगळ्यांचे, का उपकार नाही करत. आणि आपण जे ठरवलेलं की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर केवळ 1500 नाही तर 3000 रुपये आपण आपल्या बहिणींना देणार आहोत. मुलींना जसं मोफत शिक्षण मिळतं तसं माझ्या महाराष्ट्रात जन्मालेल्या मुलांना सुद्धा मी मोफत शिक्षण देणार आहे. रोजगारासाठी सुद्धा जे वैभव यांनी लुटून गुजरातला नेलेलं आहे ते परत आणून मी माझ्या देशात महाराष्ट्र सर्वोत्तम करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा वचन मी तुम्हाला देतोय. अनेक गोष्टी करायच्या, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचंय, परत करणार. कारण आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारने 2 लाखापर्यंत पीक कर्जमुक्त तुम्हाला केलं होतं, मिळाली होती ना, म्हणजे मी करून दाखवलंय. यांच्यासारखं नाही, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल. किती जणांचं दुप्पट झालेलं हात वर करून सांगा. 2 कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देणार. 2 लोकांनी तरी हात वर करून सांगा की आम्हाला मोदीने रोजगार दिला. रोजगार करतात पण रोजगार देत नाही. आजचे दिन किती जणांचे आले? बरं, यांचे 1500, या माता भगिनींचे 1500 सोडून द्या, भावांच्या अकाउंटमध्ये 15 लाख किती लोकांचे आले सांगा. अरे असं काही आहे का की भावांना 15 लाख आणि बहिणींना 1500? नाही ना. मग 15 लाख देणार होता तुम्ही, 15 लाखाचे 1500 का केले? या सगळ्या थापा आता बंद करा. दुर्दैवाने महाराष्ट्राने जे काय केलं होतं ते केलं होतं, पण दुर्दैवाने तुमच्या शेपटावरती निभावलं आणि कसं तरी रडत खडत तुम्ही दिल्लीत परत बसलात. हे देशाचं दुर्दैव आहे. आज ज्या मस्तीमध्ये तुम्ही चाललाय, एकदा तुम्हाला लोकसभेमध्ये महाराष्ट्राने धडा शिकवलेला आहे. या मतदारसंघात तुम्ही लोकसभेत पण आणि विधानसभेमध्ये सुद्धा गद्दारी करून केवळ उद्धव ठाकरेचे नाही, शिवसेनेचे नाही, तर महाराष्ट्राच्या पाठीमध्ये वार केलेला आहात.
आणि दर वेळेला दर सभेमध्ये म्हणजे मला बरं वाटतं की देशाचे पंतप्रधान विश्वगुरु यांचं भाषण उद्धव ठाकरेवरती बोलल्याशिवाय पूर्णच होत नाही. बघा केवढं महत्वाचं आहे. मी आहे की नाही, आपला वाईट आहे की नाही? अमित शहाचं सुद्धा उद्धवजी, मला काय माझ्यावरती बोलल्याशिवाय यांचं भाषणच पूर्ण होत नाहीये. मग त्यांना सांगतो, ही अवस्था तुमची केविलवाणी का झाली?
चला तर
तुम्ही शिवसेना चोरली, शिवसेनेचं नाव तुमच्या शासनाच्या यंत्रणेने दुरुपयोग करून तुम्ही दुसऱ्याला दिलं. एक न्यायमूर्ती आता 2.5 वर्ष तिकडे बसले होते, काहीही न करता नुसतं ताशेरे जोडले, भाषणं दिली, लेक्चर दिली, पण न्याय नाही दिला. आणि मग जाता जाता एक 8-15 दिवस आधी सांगितलं की तो राम मंदिराचा निर्णय घेताना काय करायचं कळत नव्हतं. मी मग यमाई देवीच्या मंदिरात गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली. आम्हाला आधी कळलं असतं तर आम्ही त्यांच्याकडे जाण्यापेक्षा आधी यमाई देवीकडे गेलो असतो. मग कशाला तुम्ही बसला होता तिकडे खुर्ची उभवायला? 2.5 वर्ष झाली तरी सुद्धा लोकशाही या देशामध्ये जिवंत राहणार आहे का मरणार आहे ह्याची कोणालाच काही पडलेली नाही. इतर सगळे निर्णय मी काय कमी महत्वाचे असं म्हणत नाही, पण मूलभूत जो काही गाभा आहे आपला संविधानाचा, तो तोडला जातोय, तोडला गेला, तो मोडला गेला, हे तुम्ही सुद्धा मान्य केलं. तरी देखील झाला त्याची टर्म संपली. आणि आज देखील शिवसेना नाव कोणाचं, चिन्ह कोणाचं याचा फैसला होत नाही. पण आज मी तुम्हाला सांगतो, चिन्हाचा फैसला काय व्हायचा तो होईल, पण मी कोणत्याही परिस्थितीत शिवसेना हे नाव दुसऱ्याला दिलेलं मानणार नाही. निवडणूक आयोगाचा तो अधिकार मला मान्य नाही. निवडणूक आयोगाच्या मर्यादेत त्यांनी राहावं, त्यांच्या नियमानुसार आम्ही निवडणुका लढतोय की नाही ते बघावं. पण याच्या पोराचं नाव त्याच्या पोराला, त्याच्या पोराचं नाव त्याच्या पोराला, तुम्ही कोण आमचे बापदादे नाही लागत.
बापाई घेतला चोरून, बापाई घेतला चोरून म्हणून
शिवसेना ही आपलीच आहे, ज्याचं नाव माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी ठेवलेलं आहे, निवडणूक आयुक्ताच्या आजोबांनी नाही ठेवलेलं. आणि म्हणून मी तुमच्या दरबारामध्ये न्याय मागायला आलेलो आहे. कारण तिकडे न्याय मागून मागून हात दुखले. मी अनेकदा सांगितलं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आम्ही काय सनी देओल असती काय? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख झालं, एक गेले, दुसरे गेले, तिसरे गेले, पुढच्याची तारीख बघायची कधी चाललंय. म्हणून ही जबाबदारी तुमच्यावर आहे. एक महाराष्ट्र आपला लुटला जातोय, ती लूट थांबवणं, बेकारी वाढते ती बेकारी थांबवणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं, सोयाबीनला हमी भाव देणं, कापसाला हमी भाव देणं, सिंचनाची व्यवस्था करणं, रस्त्याची कामं करणं, MIDC आणणं, रोजगार देणं, महिलांची सुरक्षा जपणं, सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणं, आशा अंगणवाडी सेविकांना वाढीव मानधन देणं, या अनेक अशा गोष्टी करायच्या आहेत. आणि एकदा मी करून दाखवले, पुन्हा मी करू शकतो की नाही याच्यावर तुमचा विश्वास आहे की नाही?
100%, 100%, 100%.
पण ते नुसता नुसता असा विश्वास हो करून नाही चालणार.
नाही नाही, 100%.
त्याच्यासाठी माणिकराव आणि माणिकराव सोबत सगळे इथले महाविकास आघाडीचे उमेदवार तुम्हाला भाजपचा आणि मिंध्याचा सुपडा साफ करून विधानसभेत पाठवायला लागतील.
पाठवून देऊ, पाठवून देऊ.
कारण हा विदर्भाचा आहे मुख्य भूमिका बजावणारा.
टॅगची निवडणूक
गेले दोन म्हणजे दोन टर्म, एक दशक भाजपला जास्तीत जास्त आशीर्वाद विदर्भाने दिले.
देण्याचा व्हिडिओ.
काय नव्हतं दिलं भाजपाने विदर्भाने? खासदार दिले, आमदार दिले आणि त्याची परतफेड भाजपाने काय केली? जर विदर्भ खुश असेल तर द्या परत भाजपला मतं, द्या परत गद्दारांना मतं.
नाही, खुश नाही, खुश नाही, खुश नाही, खुश नाही, खुश नाही, खुश नाही. बोलू द्या ना हो साहेबजी, बोलू द्या ना थोडंसं.
विदर्भाकडनं मतं मागायची, आमदार घ्यायचे, खासदार घ्यायचे आणि महाराष्ट्र लुटायचा, विदर्भ लुटायचा.
सरकार बोलत आहे, घरात बोलत आहो का एकटा बोलू द्या ना मला, एकटा बोलणार आहे याच्यात बोलणार आहे.
विदर्भात एक सुद्धा उद्योग नवीन येऊ द्यायचा नाही.
बोलू द्या, बोलू द्या.
अगदी मगाशी मी गेलो होतो चंद्रपूर, त्या चंद्रपूरमध्ये शाळा पण अदानीला देऊन टाकली. मग कशाला आम्ही जगायचं? तर तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी महाराष्ट्राने एकदम एकत्र आत्महत्या करून टाकायची?
बोल द्या, बोल द्या, आम्हाला बोल द्या, आम्हाला तुम्ही
मला वाटतं ते बस झालं.
थांबा, थांबा, थांबा.
दुसरं हे आपण मी तळमळीने बोलतोय, तुम्ही जल्लोषामध्ये त्याला हात उंचावून साथ प्रतिसाद देताय, पण हा केवळ भाषणापुरता आमचा कामा नाही. हा प्रतिसाद मला 20 तारखेला आणि त्याचा परिणाम मला 23 तारखेला दिसला पाहिजे. दाखवणार आहात? मी अनेक वचनं तुम्हाला दिले, तुम्ही या सगळ्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं वचन देताय. किती पैसा गद्दारांनी ओतला तरी विकले जाणार?
नाही, जाणार नाही, जाणार नाही.
शाबास. मग ठरलं ठरलं हो की नाही? हा, असं जोरात म्हणजे एवढा हो जोरात पाहिजे की गद्दार तडीपार झाला पाहिजे. असेच जिवंत राहा, जागे राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.